नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Amravati परिमंडळ कार्यालयाअंतर्गत जे आहे येथे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एक जाहिरात आहे Amravati Mahavitaran कंपनी अंतर्गत जे आहे यामध्ये 16 जागांसाठी डिग्री उमेदवारांची अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये अप्रेंटिसचा कालावधी एका वर्षाचा राहील आणि उमेदवार जो आहे हा 2021 पूर्वी उत्तीर्ण झालेला नसावा. तर यामध्ये जे आहे डिग्री इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालेले उमेदवार यामध्ये अर्ज करू शकतात. उमेदवारांना mhrdnats.education.gov.in या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं आहे. अर्ज सादर करण्याची सुरुवात दिनांक 6 ऑगस्टपासून झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 22 ऑगस्ट 2025 राहणार आहे. जे काही उमेदवार यामध्ये अर्ज करतील तर त्यांचे जे आहे गुणवत्तेनुसार निवडीकरिता विचार केला जाईल आणि त्यानुसार तुमची निवड केली जाईल. आता हे झाल्यानंतर जे आहे दुसरी जाहिरात आहे डिप्लोमा अप्रेंटिससाठीची. तर यामध्ये जे आहे Mahavitaran कंपनी अंतर्गत Amravati परिमंडळ कार्यालयाअंतर्गत डिप्लोमा झालेल्या उमेदवारासाठी 11 जागांची भरती निघालेली आहे. यामध्ये उमेदवार जो आहे हा 2021 पूर्वी जे डिप्लोमा आहे हा उत्तीर्ण झालेला नसला पाहिजे. 2021च्या नंतरचे जे उमेदवार आहे तर ते यासाठी एलिजिबल आहेत अप्लाय करण्याकरिता. आता यामध्ये जे आहे पोर्टल लिंक दिलेली आहे mhrdnats.education.gov.in यावरती उमेदवारांना येथे अर्ज सादर करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 22 ऑगस्ट 2025 राहणार आहे. तर आता येथे जे आहे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. तर अशा प्रकारे जे आहे Mahavitaran परिमंडळ कार्यालय Amravati येथे जे आहे एकूण 27 रिक्त जागांसाठी डिग्री आणि डिप्लोमा उमेदवारांसाठी ह्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहे. ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.